ए, कोणाचं आहे?
वो बंद रखा है, अभी काम चालू है ना, नया बाथरूम बन रहा है इसलिए बंद है.
हा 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 हा
कल अ, आज तो संडे है, परसों खुलेगा
हा निकाल. ये, उठा उठा, सब उठा बाहेर.
ये.
ओ, ही गाडी कोणाची आहे? गाडी कोणाची आहे? विचार, बाहेर बोलव त्याला, काढायला सांग, गाडी काढायला सांग. टॉयलेट आहे इथे, लेडीज जाणार कशा आतमध्ये? अरे पण बंद आहे, पण त्याची अवस्था तर बघा. हा इथे धंदा लावून बसलाय. टॉयलेटची सोय आहे का ताई इथे? मला जर टॉयलेट जायचं असेल तर मी कुठे जाणार? काय थिएटर मध्ये जावा ना. गाडी किती आहे? गाडी कोणाची आहे? काढ. हा इथे धंदा लावून बसलाय. तुला कोणी सांगितलं इथे लावायला? हे काय सगळं सामान तू आतमध्ये ठेवलेलं?
अरे ये बाजू में बन रहा है, बा- बाथरूम बन रहा है.
हा, अरे ते बंद आहे, बंद होतं किंवा चालू आहे हा विषय नंतरचा. काल तुझं इथे सामान ठेवलं होतं तू.
सामान कहाँ रखा? वो बाथरूम वाला ही सामान है.
कालचं सामान दाखवू तुला? काल इथे सामान ठेवलं होतं सगळं तू. मी फोटो काढून गेली.
मेरा सामान नहीं है ना, मेरा सामान नहीं है ना वो.
हा, काल हे सगळं सामान तू आतमध्ये ठेवलं होतं.
ये मेरा हथकड़ी है. ये तो कचरा
इथे टॉयलेटची सोय नाही, लेडीज जाणार कुठे?
अरे बाबा, तो बंद है तो कहाँ जाएगा?
अरे बंद आहे म्हणून इथे बसायचं का रे? काढ सगळं काढ, हे उचल
या टॉयलेटच्या घाणीच्या ठिकाणी हा फळ विक्रेता फळं विकायला बसतोय आणि इथूनच फळं विक्री फळं विकत घेण्यासाठी नागरिक येत आहेत.
उचल, काढ गाडी काढ, गाडी काढ, गाडी काढ. सोळा सतरा लाखाचं ई टॉयलेट आहे हे. आणि ह्या टॉयलेटची अवस्था काल मी इथे जाताना बघितला आणि मी शेवटी फोटो काढला. याने याचं सगळं सामान इथे ठेवलं होतं. नगरपालिका टॉयलेट बांधते म्हणून सांगते, प्लॅटफॉर्म वरती टॉयलेट नाहीये इथे, ह्या मार्केट परिसरामध्ये टॉयलेट नाहीये. महिलांनी जायचं कुठे? संध्याकाळच्या वेळी इथे सगळे जेंट्स उभे राहतात टॉयलेटला जाण्यासाठी. एखादी साधी लेडीज टॉयलेटची सोय कुळवा बदलापूर नगरपालिका करू शकत नाहीये किंवा प्लॅटफॉर्म वरती सुद्धा टेली टॉयलेटची सोय नाहीये. रोज प्रवास करणाऱ्या महिला ज्या आहेत, ज्या इथून मुंबईला प्रवास करतात, एखाद्या महिलेला जर इमर्जन्सीला टॉयलेटला जायचं असेल तर ती कुठे जाणार? ही भयानक परिस्थिती बदलापूर शहरात आहे. विकासाच्या नावाखाली यांनी लाखोनी करोडोंनी पैसे काढलेत, पण एखादं साधं टॉयलेट ची सोय हे लोक करू शकत नाहीये. काल हा सगळा पट- हे सगळी जे आहे ना, हे सगळं इथे तरी ठेवलं लोक. सोळा सोळा ला- सोळा सोळा लाखाचे जर हे टॉयलेट असतील आणि नगरपालिका जर महिलांसाठी टॉयलेटची सुविधा करून देत नसेल किंवा पुरुष असतील यांच्यासाठी टॉयलेटची सुविधा करून देत नसेल तर ही खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यामुळे बदलापूरकरांनी आता विचार करायचा की ही काय भयानक परिस्थिती बदलापूरकरांची करून ठेवली आहे या लोकांनी. काल हे सगळं त्यांनी आतमध्ये टाकलं होतं.
टॉयलेटच्या टॉयलेटच्या बाहेरच हे लोक सगळे फळ विक्री करायला बसतात.
काल मी फोटो काढला याचा. करते काय? एरवी तुम्ही आदिवासी महिला ज्यावेळेला भाजी विकायला रस्त्यावर बसतात त्यावेळेला तुम्ही त्यांना विरोध करता, त्यांचे सामान तुम्ही फेकून देता. मग हे जर परप्रांतीय हे असे जर बसत असतील कुठेही टॉयलेटच्या जागा अडवून, तर हे चुकीचं आहे. काल मी ज्यावेळेला आली तेव्हा याचं सगळं सामान इथे होतं. लाईट सर्रास हे लोक वापरतात. हे लाईट आणि पाणी यांना कुठून मिळतंय?
आता या महिला तुम्हाला काहीतरी बोलल्या की टॉयलेट वापरायचं असेल तर काय?
त्यांचं म्हणणं असं आहे टॉयलेट वापरायचं तर टॉकीज मध्ये जा. म्हणजे किती दुर्दैवाची गोष्ट आहे. आज मगाशी मी सांगितल्याप्रमाणे चार करोडचा कर्जाचा हप्ता जर कुळगाव बदलापूर नगरपालिका भरत असेल आणि जर नागरिकांना त्यांच्या मूलभूत गरजा जर देत नसतील तर ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. प्लॅटफॉर्मवरती सुद्धा टॉयलेट नाहीयेत. ही टॉयलेटची सोळा लाखाची बिलं यांनी काढलेली आहेत आणि आजही हे टॉयलेटची कामं यांची आता हे म्हणतात की टॉयलेटचं काम चालू आहे. मग मुंबईत जाणारी, सकाळी जाणारी महिला आमची संध्याकाळी आल्यावरती तिला जर जायचं असेल, एखादी प्रेग्नेंट लेडीज असेल, एखादा डायबिटीज पेशंट असेल तर त्यांनी जायचं कुठे? बदलापूरकरांनी ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या प्रत्येक उमेदवारांना प्रश्न विचारा की तुम्ही आमच्यासाठी काय केलंय? तुम्ही फक्त बाहेरचे देश फिरून आलात, पण त्या देशातून काय आणलं इथे? तर काही आणलेलं नाहीये.
साधे टॉयलेट बांधून देऊ शकत नाही.
साधं टॉयलेट नगरपालिका बांधू शकत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. काल मी इथे फोटो काढला मुद्दा, त्यांनी मला फोटो काढताना बघितलं पण की त्याचं सगळं सामान त्यांनी आतमध्ये ठेवलं होतं. आणि आता या ताई मला म्हणतायत की तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्ही टॉकीजमध्ये जा. मग मला काय म्हणायचंय की दोन पाच रुपये देऊन एखादं टॉयलेट नगरपालिकेने चालू करावं, लोक जातील. अक्षरशः जेंट्स लोक ज्यावेळेला इथे लाईन लावतात तर एखादी महिला आतमध्ये कशी जाऊ शकते? ती जाऊ शकत नाही.
हे एवढं पेव कसं काय त्यांचं माजलंय अनधिकृत फेरीवाल्यांचं की सर्रासपणे ई टॉयलेटचा वापर ते आपलं सामान ठेवण्यासाठी करतात.
नगरपालिकेचं मी मगाशीच म्हणाले, नगरपालिकेचा अतिक्रमण विभाग करताय काय? जर आमच्या आदिवासी महिला रस्त्यावरती बसल्या तर तुम्ही कारवाई करता. मग हे फेरीवाले, हे परप्रांतीय जर असे धंदे करत असतील किंवा आमचे जर टॉयलेट अडवत असतील तर नगरपालिकेने याच्यावर कारवाई करावी आणि लवकरात लवकर नगरपालिकेने टॉयलेटची सुविधा या मार्केट परिसरामध्ये करून द्यावी. शिवाजी मार्केटमध्ये सुद्धा टॉयलेट आहेत, पण ते टॉयलेट आजही बंद अवस्थेमध्ये ठेवलेले आहेत.